हं, या बघा माझ्या दोन बहिणी. हां, सांगा बरं, छोटी कोण आणि मोठी कोण आहे ह्याच्यातली? मी तर सगळ्यात लहान आहे हे तर माहितीच पडलं असेल तुम्हाला. या दोघींनी दोन हजार चोवीसचा संकल्प केला आहे, माझ्यासारखं त्यांना स्लिम व्हायचं आहे, बारीक व्हायचं आहे. बघूया आता कोण पैज मारतंय ते सगळ्यात आधी, कोण बारीक होतंय ते.
आता तिकडे,
बघा कशा करतायत.
आता तिकडचं घे थोडं.
या बघा,
उलट मस्त गेट बंद केला.
बघा दोघींचं काय चाललंय ते.
हे मी इथे उभी राहते.
आंटी दोनों बहन है ना?
तीनों तीनों वो नहीं लगती ना.
वो भी बहन है।
बघा आता बघूया कोण सगळ्या कम बारीक होतंय ते.
पतली भी है और लग भी नहीं रही।
वो माँ
<coughs> सॉरी. बघा,
वही तो वही आंटी।
बघितलं दोघी जणी.
हे माझं आहे ना विदू, हे स्लो मोशन मध्ये घे.
हां.